आपण सर्वांना शुभ शुभ दीपावली. वीर सावरकर या संस्थेच्या वतीने आयोजित या आजच्या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षक म्हणून आपण आणि आपल्यातलेच महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मंत्री प्रवीण दरेकरजी, उत्तर मुंबई भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष बाला तावडेजी, प्रकाश दरेकर, सर्व प्रख्यात गायक, सिनेसृष्टीतले सर्व कलाकार, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी, पुन्हा एकदा आपण सर्वांना दीपावली निमित्त खूप खूप शुभेच्छा. येणारे दिवस आपण सर्वांना सुखाचे, समाधानाचे व समृद्धीचे जावो यासाठी परमेश्वराचरणी प्रार्थना करतो. सकाळी आपण झोपेतून उठून आंघोळ केली का आपल्याला दिवसभरासाठी एक ताकद, शक्ती प्राप्त होते. तसंच दीपावलीच्या पहिल्या दिवशी मराठी सांस्कृतिक गीत आणि गायन आपण ऐकलं तर वर्षभर आपण आपल्या संस्कृतीचा जपणूक करू शकतो आणि त्याच्यातून प्राप्त होत असलेलं ताकद आपल्याला आपल्या आयुष्यात पुढे नेत असतो. आणि म्हणूनच अशा प्रकारचा कार्यक्रमाचा रचना हजारो वर्षापूर्वी लोकांनी केला असेल आणि ती परंपरा आपण कायम राखतो म्हणून आपण सर्व भाग्यवान आहोत. आणि म्हणूनच ही महाराष्ट्र संपूर्ण देशात आघाडीवर आहे. येणाऱ्या काळामध्ये आपण आणखीन झपाट्याने पुढची वाटचाल करूया. प्रवीण दरेकरांना मी मनापासून पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. एक छोट्याशा कामकाजातून आपल्याला काम आपल्या कामाला सुरुवात करून आज महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या एकदम जवळ जाण्यापर्यंतचा मजल त्यांनी मारलेला आहे. आणि फक्त मजल मारलेला असे मजल अनेक लोक मार मारत असतात, परंतु त्यांनी त्याच्या त्यांच्या जीवनात अनेक बदल घडवून आणलं आणि पुनर्विकासची जी योजना आणली नसून ती अंमलात आणली, त्याच्यामध्ये खूप मोठी प्रगती केली आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना येणाऱ्या काळामध्ये पाच हजार कोटी रुपये या योजनेमध्ये गुंतवण्याची सर्व व्यवस्था आणि तयारी त्यांनी करून घेतली. ही खूप मोठी गोष्ट असं मला वाटतं. आणि म्हणून आपण सर्वांच्या प्रेम आणि आशीर्वादामुळे प्रवीण दरेकरजी आणखीन पुढची वाटचाल करतील अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करूया. खरं म्हणजे मी परवा बाळा तावडेंना बोललो होतो, बाबा ह्यावेळी दीपावलीचा गाणं ऐकायला मी येणार नाही, मी लोकांचे गाणे ऐकेन, तुम्ही गाणे ऐका. परंतु प्रकाशने वारंवार फोन करून मला येण्यासाठी मजबूर केलं आणि माझ्या मनात आला, जर प्रकाशच्या बोलण्यामुळे माझ्या जीवनात येणाऱ्या काळामध्ये प्रकाश पडत असेल तर मी आज नक्की या कार्यक्रमाचा हा वाटा घेईन आणि म्हणून मी आलो. पुन्हा एकदा आपण सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. भारत माता की जय, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात T V nine Marathi, एकमेव.